परत.
चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला बाय बाय.
Bye bye, टाटा.
आणि बाजूला एक ब्लॅक बटन असेल ना, तर प्लीज करा,
हां, ओके, नक्की करा, नक्की करा.
नक्की करा.
अच्छा, हे आपण असं कोळंबीचं करू शकतो काय? हां, प्रॉन्स छोटीवाली मस्त होईल ना?
हो, करू शकतो.
इकडं वांगं रेडी आहे आता खायला. मस्त टेस्ट करू आपण जबरदस्त अशी. टेस्ट करतो आणि सांगतो तुम्हाला कसं झालेलं आहे आजची रेसिपी. मस्त. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चिकू आहे सोबत. हाय, हॅलो, काय करतोय तू?
हॅलो, अभ्यास.
हो, अभ्यास चालू आहे जोरात शेटचा, चिक्कू शेट. आणि चिक्कू आहे ना, मागे आपण शॉपिंगला गेलो होतो ना. शॉपिंगला म्हणजे घरचं असं सामान वगैरे भरण्यासाठी गेलो होतो आम्ही. आणि स्वतः बास्केट घेऊन आहे ना, त्याला काय काय पाहिजे, खाऊ पाहिजे, अजून तो काय काय घेतलं, बिस्किट, अजून काय, मॅगी,
सगळं घेतलं सामान. मॅगी, तिखटवाली मॅगी,
हो सगळं. आणि कसं वाटलं तुला शॉपिंग करून?
चांगलं.
चांगलं. शॉपिंग करायला खूप आवडतं का? असं दुकान दिसलं ना, म्हणजे आता डीमार्टसारखे भरपूर ठिकाणी असे दुकानं झालेली आहेत, तर त्याला ती तशी दुकानं दिसली ना, म्हणजे कसं बास्केट घेऊन आपल्याला जे पाहिजे ते हाताने जाऊन काढणार, हा ना, बरं वाटतं त्याला.
हॅलो,
तर आम्ही गेलो होतो तिथे आणि मस्त शॉपिंग करत होता, हे ते हे ते घेऊ घेऊ, खूप असे रिक्वेस्ट वगैरे करत होता की प्लीज घ्या ना बाप्पा. काय काय घेतलं तू?
सगळं घेतलं रे.
काय काय सगळं?
बिस्किट, मॅगी,
अजून
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
खेळणी घ्यायची होती पण ती नाही <laughs> घेतली.
हा हा
आणि ती व्हिडिओ मी मध्येच ॲड करेल. सो व्हिडिओ आता ही व्हिडिओ बघा, त्याची शॉपिंगची व्हिडिओ बघा. आणि त्यानंतर मग आपण आजचा जो कंटेंट आहे, थंबनेल आणि टायटलवरून तुम्ही बघितलं असेल, आम्ही एक घरी एक पदार्थ बनवतो आहे. तो कोणता आहे तो पुढे नेक्स्ट म्हणजे पुढे कंटिन्यू बघायला मिळेल. पण पहिले याची शॉपिंग बघा, काय शॉपिंग करतोय तो बास्केट घेऊन. हे काय काय घेतलं?
सगळं घेतलं.
सगळं सगळं काय काय घेतलंस?
हॅलो,
काय घेऊ? जे खाणार आहेस तेच घे.
होय होय,
कोणता बिस्किट घेतला दाखव.
हा वाला टायगर वाला, टायगर बिस्किट.
टायगर
हा घेऊया.
नको, तो खात नाहीस तू.
तू टायगर नाही, टायगर कसा बनशील?
बिस्किटच नाही घ्यायचे सगळे. चल पुढे चल.
बिस्किटच घेतलं.
ऑर्डर जाऊन सगळे कॅन्सल.
हा घेऊया.
नको.
घेऊ घेऊ.
हे बघ, याच्यामध्ये.
त्याचा बेनिफिट चांगला असतो, बास्केट भरायला पाहिजे.
टाक.
ए नाही, बस झाले, चल. अजून हे इकडे बघ, काय काय घेणार आहेस?
मी काय घेऊ?
अजून काय घेणार आहेस?
हो काय मला तिकडचं पाट आहे ना ते पुढेच
काय सगळं खाऊ आहे इकडे.
माझं पाहिजे.
काय नाही नाही, बिस्किटं घेतलीस.
ते हे करायला कधी आपण नाही आपलं बिस्किट लावायला.
काय आहे दाखव.
दाखव.
तू भरत जा सगळं का, हे सगळं भरत जा.
अजून काय घेऊ पप्पा?
हे बघ, जेवढं घेणार ना तेवढे पैसे तूच पेड करायचे.
हे घेऊ?
हा नाही नाही, बस झाला खाऊ.
ठेव ठेव. चला चला पुढे.
पुढे चला, पुढे काय घेणार आहेस?
काय आहे? चला
हा इकडे काय काय
हे घेऊ. तिखट मॅगी.
तिखटवाली नको, तुला कोणती आवडते ती चीजवाली घे, चीज.
हा ही वाली घेऊ.
ही नाही, ती नाही, ती नाही, ती नाही, हे बघ इकडे वरती आहे.
ही नाही घेऊ.
हां जड झालं? नाही नाही, एवढं मोठं एक पॅकेट घेतलंस.
घेऊ का? प्लीज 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 यो हे वाले.
कोणते घेतोयस? खाणार आहेस ती?
हो
काय दाखव आधी.
गार्लिक.
खाणार आहे मी. चला गं पुढे.
हा चला.
अजून एक बास्केट घ्यायला लागेल काय? हा
होय. आता हे घेऊ.
आता नाही नाही, ते नाही, मॅगी जास्त नाही. काय काय
पॉपकॉर्न
घेणार आहेस? हे सगळं बास्केट तुझ्याने भरलं आहे. हां
माझंच आहे सगळं,
सगळं खाऊनही भरलं. बाकी
बाकी काहीच नाही.
ह्याला परत घेऊन जायचं बोललो ना शॉपिंगला, तर ते किती दोन दोन बास्केट घेऊन जायला लागेल आम्हाला, हा ना?
हा होय.
खाऊसाठी त्याला वेगळं बास्केट.
उया होय.
हां तुला काय बोललो मी, तू घेणार त्याचे पैसे तू पे करायचे.
ठीक आहे बाबा,
हा मग आता नेक्स्ट टाइम जाणार ना तर तूच पैसे पे करायचे पूर्ण बिल.
तुम्ही पैसे पेड करा. माझं काय डोकं मानसिक संतुलन.
काय काय काय?
अरे मानसिक संतुलन मिळलं माझ्या डोक्याचं.
अच्छा, मानसिक संतुलन.
हा
बापरे, वर्ड वेगवेगळे वर्ड्स आता कानावरती यायला लागलेत. चला किचनमध्ये काय चाललंय ते बघूया. पिऊ तर किचनमध्ये जाऊया आणि किचनमध्ये बघा काय चालू आहे. पिऊ आहे इकडे, काय बनवते आज?
हाय. कर्दी वांग भरीत.
वांग्याचं भरीत.
कर्दी भरून.
हे काय होते त्यामध्ये?
त्याच्यामध्ये कर्दी घेतली.
ही कर्दी.
हां, आणि गोडं वाटण आहे, म्हणजे घरी वाटण केलेलं ना गोडं, ते वाटण आहे. त्याच्यामध्ये मसाला, हळद, मीठ आणि कांदा घातलेला आहे.
अच्छा, हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, ही सुकट आहे ती कर्दी सुकी, आणि सगळं मिक्स केलेलं आहे. आणि इकडे घेतलेले आहेत ते वांगी, आपल्याला पाहिजे तेवढी घ्यायची आहे की नाही.
हम्म.
हे आता त्यामध्ये भरून घेणार ना ते, बघूया कसं करते.
हो, भरणार त्याच्यात.
हे पहिल्यांदाच करते ना तू?
हम्म.
फर्स्ट टाईम आणि आम्ही बघणार आहोत हा पदार्थ कसा होणार आहे. म्हणजे भरलेलं वांग करतो ना आपण त्या टाईपमध्येच आहे. हे बघा, असं वांग्याचे मस्त 4 भाग करायचे, म्हणजे ओपन करून ठेवायचे आणि त्यानंतर मग आतमध्ये हे सगळं भरायचं. मस्तच एक काहीतरी आज वेगळं काहीतरी खायला भेटणार आहे. मस्त टेस्ट तर भारीच लागेल याची, कारण त्यामध्ये आपल्या आवडीचा एक मच्छीचा प्रकार आहे.
आणि कोकम आगळ पण घातलं, सॉरी.
कोकम आगळ घातलं आहे ना, ते राहिलं तुम्हाला सांगायचं.
<laughs>
<laughs> मच्छी बोललं ना तर त्यामध्ये कोकम वगैरे तर टाकलंच पाहिजे, त्यामुळे ते असे हे नाही लागत ना मुळमुळीत. मच्छीमध्ये कोकम बोललं तर मच्छीमध्ये पाहिजेच, त्याशिवाय काय मजा नाही. आंबट आंबट हे सगळे वांगी अशा पद्धतीने आहे ना सगळे भरून घ्यायचे. हे छोटी वांगी असतील तर अजून चांगलं ना. अशा पद्धतीने सगळी भरून घ्यायची. आम्हाला वार असला ना मग आम्हाला कसं नॉनव्हेज पाहिजे, नाही काहीतरी पाहिजे नॉनव्हेज, मग ते सुकट असू दे किंवा मच्छी.
सुचत नाही.
आम्ही मच्छीप्रेमी जास्त आहे.
आज मी मच्छी आणली नाही कारण मला हे भरीत बनवायचं होतं.
मस्त काहीतरी नवीन आज खायला भेटेल. हे अशा पद्धतीने सगळी वांगी आहेत ना भरून घ्यायची आणि त्यानंतर काय फोडणी वगैरे देणार ना तेलावरती फोडणी वगैरे, आपलं नॉर्मल फोडणी वगैरे ते तसंच ना.
तेलावरती टाकलं.
तर बघू आपण कसं पुढे बनवते ती. जबरदस्त, तुम्ही पण घरी ट्राय करू शकता, खूप छान लागेल. कारण ते आता हे बघूनच आहे ना तोंडाला पाणी सुटलं आहे माझ्या.
सिम्पल रेसिपी. पण आधी कर्दी जरा उकळून घ्यायची.
हां, अच्छा, ती उकळून घेतली का अगोदर, मग ती थोडी नरम होत, अच्छा फुगली आहे त्यामुळे.
हां, म्हणून ती अशी फुगली आहे.
बरोबर. हे बघा कर्दी बघा, ही फुगलेली आहे. हे बघा, उकळून तरी किती 4-5 मिनटं ठेवले होतेस,
नाही, जास्त नाही.
म्हणजे एक कड काढलेला ना. हां, एक कड काढून घ्यायचा आणि नंतर मग ते कसे एकदम नरम होते.
झाकण ठेवायचं जरा वेळ.
थोडा टाईम झाकण ठेवायचं. जबरदस्त. कढई तापलेली आहे आणि हे आता सोडलेलं आहे तेल. तेल थोडं तापू दे, कढई पण तापेल. इकडे वांगी आपली अशा पद्धतीने सगळी भरलेली आहेत. हे बघा जबरदस्त दिसत आहेत. आणि हे उरलंय ते अच्छा त्यामध्ये टाकायचं, म्हणजे थोडंसं ग्रेव्ही टाईप होईल.
ते टाकीन त्याच्यामध्ये.
मस्त. तेल तापतोय
कढीपत्ता.
आता, कढीपत्ता तडतडलेला आहे. अच्छा, ही डायरेक्ट वांगी टाकायची.
म्हणजे थोडं ते बाहेरचं कोटिंग थोडं भाजलं पाहिजे का?
हम्म.
म्हणजे तेलामध्ये फ्राय झालं पाहिजे ते बाहेरचं कोटिंग आहे ते.
झाकण ठेवायचं.
थोडा टाइम झाकण ठेवायचं,
जरा वेळ, जास्त वेळ नाही.
1 मिनटं.
1 मिनिटापेक्षा कमी टाइम.
थोडी वाफ लागली पाहिजे त्याला. चला, हे बघा अशी मस्तपैकी थोडी बाहेरची जी कोटिंग आहे ना ती थोडी फ्राय झाली पाहिजे वांग्याची. हे बघा लय भारी दिसतंय, जबरदस्त. थोडा टाईम अजून फ्राय करणार.
नाही, आता थोडं हे टाकायचं.
अच्छा, हे टाकणार आता. हे उरलेलं जे आहे मसाला वगैरे तो आता सोडणार वरतून. हे पाहिजे तर अजून कोकम वगैरे ॲड करू शकतो ना वरून.
हो, पण मी कोकम आगळ टाकलंय ना, त्याच्यामुळे नाही टाकलं.
तर तुम्हाला अच्छा, कोकम आगळ टाकलेला आहे, तर अजून थोडं आंबट हवं असेल तर अजून वरतून कोकम वगैरे टाकू शकता. आणि हे त्याच मसाल्याचं पाणी आहे ते वरतून ॲड करायचं आहे.
मसाल्याचं पाणी आहे.
भारी एकदम. अच्छा, हे आपण असं कोळंबीचं करू शकतो काय?
हम्म.
हां, प्रॉन्स छोटीवाली मस्त होईल ना?
हो हो, करू शकतो.
एक दिवस ट्राय करू आपण.
नक्कीच.
आता कधी गेलो ना मार्केटला तर अशी कोळंबी वगैरे घेऊन येऊ, कारण तिकडे कसं मार्केटला कशी स्वस्त पडते ती थोडी, आणि घेणारा अजून कोण असेल ना तर कसं एक टोपली घेतली की कशी डिवाईडमध्ये घेता येते, कारण एक टोपली एवढी कोळंबी एकट्याने घेऊन काय करणार ना, आपल्याकडे तेवढं स्टॉक ठेवण्यासाठी पण पाहिजे ना, फ्रीजरमध्ये जागा पाहिजे तेवढी.
वरनं जरा मीठ घाल.
थोडंसं आपल्याला पाहिजे तेवढं मीठ ॲड करायचं. ऑलरेडी मसाल्यात टाकलं होतंस ना मीठ?
हा, आपण थोडंसं घातलेलं.
हां, आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचं मीठ, बाकी काय नाही. आणि ह्याच्यावरती असं झाकण मारून ठेवणार.
हा, वाफ यायला.
पाणी बस झालं ना एवढं?
पाणी जरा घालणार, पण आता नाही घालणार, थोडंसं अजून शिजू दे वांग.
अच्छा, वांगं शिजल्यानंतर. बरोबर. आपले ते सुकट जे आहे, कर्दी आहे ते पहिल्यांदा कशी उकडून घेतलेली आहे.
हम्म.
आता हे झाकण ठेवते.
हम्म.
ठीक आहे. तर 5 मिनिटानंतर आहे ना, हे बघा रेडी झालेलं आहे मला वाटतं. बघ, वांग लगेच शिजतं.
हो.
हे बघा मस्त मसाला भरलेला आहे आणि मस्त ग्रेव्हीसारखं झालेलं आहे बघा, ग्रेव्ही टाईप. आपल्याला मस्त सुक्कं बनवायचं त्याचं, जबरदस्त भरलेलं वांग.
हम्म.
अजून पाणी टाकते.
नाही नाही, ते जरासा मसाला होता म्हणून टाकलं.
झालेलं आहे.
जबरदस्त असं वांग रेडी झालेलं आहे. काय याला बोलू शकतो आपण?
काय बोलू शकतो म्हणजे?
भरलेलं वांग, कर्दी भरलेलं वांग. जबरदस्त सुगंध सुटलाय ना, वाव, माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. जबरदस्त आपलं वांग रेडी आहे. आता खायला मस्त टेस्ट करू आपण जबरदस्त अशी. हे बघा मस्तपैकी प्लेटमध्ये घेतलेलं आहे आणि आपण टेस्ट करणार आहोत मस्तपैकी. आणि हे बघा कर्दी बघा काय भारी आहे, असं वाटतं कोळंबीच टाकले याच्यामध्ये. कोळंबी टाकून खूप भारी लागेल हा. जबरदस्त असं पूर्ण भरलेलं वांग आहे आणि कर्दी भरलेलं वांग एक नंबर. या मस्तपैकी टेस्ट करायला भरलेलं वांग. आणि हे बघा आपण ते ओपन करून बघूया याच्यात. हे बघा जबरदस्त असा वाफा निघतायत ना त्यातून. हे बघा पूर्ण मसाला भरलेला आहे त्यामध्ये आणि अशी कर्दी भरलेली आहे आतमध्ये. वाव, एक नंबर, जबरदस्त असं लॉलीपॉपसारखं खायचा. वाव, पाणी सुटलं तोंडाला. मी टेस्ट करतो आणि सांगतो तुम्हाला कसं झालेलं आहे आजची रेसिपी. मस्त, जबरदस्त. आणि ह्याच्यासोबत भाकरी असेल ना, तांदळाची भाकरी, तर मग काही विषयच नाही. भरलेलं वांग एवढं भारी झालं आहे ना, जबरदस्त. आणि ही अशी कर्दी आहे त्यामध्ये एक नंबर वाटते खायला, एक नंबर जबरदस्त. त्याच्याबरोबर चिकूचा अभ्यास झाला?
ना एक वाचले, दोन्ही लिहिले, एक वाचलंय.
हां हां, कोणता राहिला आहे?
इंग्लिश.
इंग्लिशचा बाकी आहे, मग आता कंप्लीट करणार ना तो.
होय.
आणि रेसिपी मस्त ट्राय केली, वांग म्हणजे खाल्लं मी जबरदस्त. तू खाणार ना आता?
नाही, मला नाही आवडत.
काय वांग नाही? हा नाही खायला मागत, त्याला फक्त मच्छी पाहिजे, मच्छी. सुकी मच्छी एवढी नाही खायला मागत, पण बाकी मासे वगैरे हावरा आहे मच्छीला. <laughs> मोठी मच्छी आवडते.
मोठी मोठी खाणार.
आणि जबरदस्त मी टेस्ट केली आणि मी सांगतो एकदा तरी आहे ना घरी ट्राय करा, जबरदस्त. आणि जे पण बनवतील ना ते नक्की कमेंट त्यांनी नक्की कमेंट करा आपल्या व्हिडिओच्या खालती.
पप्पा,
तर हा व्हिडिओ एवढाच होता.
मग मी चॅनलवरती हे बनणार.
काय? हां बोल बोल, चिकूला काहीतरी बोलायचं आहे, बोल.
चॅनलला सबस्क्राईब करा,
हां, आणि
शेअर करा,
आणि लाईक करा.
लाईक करा. तो बाजूला ब्लॅक बटन आहे ना, तो प्रेस करा.
ते प्रेस करा.
प्रेस करा.
हां, ते तुम्हाला फ्री आहे.
तो तुम्हाला फ्री आहे.
आणि आम्हाला छोटीशी तुमच्याकडून हेल्प होऊन जाईल.
<laughs>
हा, पण आजची रेसिपी खरंच ट्राय करा आणि जे पण बनवतील ना त्यांनी खरंच कमेंट करून सांगा कशी झाली.
Bye bye.
आणि त्यामध्ये एक आहे, तुम्हाला रस्सा वगैरे ठेवायचा असेल ठेवू शकता नॉर्मली. बाकी आपल्याला जशी पाहिजे तशी बनवा. जबरदस्त एक नंबर, काहीतरी वेगळं झालं. आणि नेक्स्ट टाईम काहीतरी कोळंबी एक दिवस ट्राय करू आम्ही. एक नंबर मस्तीखोर, एक नंबरचा असा. चला, व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि तू सांग आता, शेअर, लाईक परत.
चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.
बाय बाय, टाटा.
आणि बाजूला एक ब्लॅक बटन असेल ना, तर प्लीज करा.
ओके, नक्की करा.
नक्की करा.
नक्की करा. आणि आमच्या चॅनलवरती आता आता सबस्क्रायबर वाढलेत, तर नवीन आल्यांचं स्वागत आपल्या. हा चिकू, आता जे नवीन ॲड झालेत ना आपल्याला, ऐक नाही, आता जे नवीन ॲड झालेत ना आपल्या चॅनलवरती, त्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि असे तुम्हाला छान छान व्हिडिओ याच्या पुढे येतील, गावच्या व्हिडिओ. गावाला जाऊन मस्तपैकी फिशिंग करू आपल्या खाडीमध्ये. चला, व्हिडिओ एंड करूया. चला, बाय बाय, टाटा.
चला, बाय बाय, टाटा.
मस्त असेच मजेत राहा.